भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात नेमकी कुठून झाली? ती एका मोठ्या उठावाने नाही, तर एका विचाराने झाली. हे कहाणी आहे एका विखुरलेल्या उपखंडाच्या जागृतीची आणि एका नव्या भारतीय ओळखीच्या जन्माची.
आणि याच कहाणीच्या मुळाशी हाच प्रश्न आहे की एका साम्राज्याविरुद्ध एवढ्या वेगवेगळ्या भाषा, धर्म आणि संस्कृती असलेल्या देशाला एका धाग्यात बांधलं तरी कसं गेलं? चला तर मग याचा शोध घेऊया.
तर ही गोष्ट सुरू होते साधारणपणे 1857च्या उठावानंतर. भारतात एक नवी राजकीय आणि सामाजिक जागृती व्हायला सुरुवात झाली होती. पण गंमत म्हणजे ही राष्ट्रव्यापी भावना निर्माण होण्यामागे काही अशी कारणं होती जी ब्रिटिशांनीच नकळतपणे तयार केली होती.
ही आहेत ती काही प्रमुख कारणं ज्यांनी नकळतपणे भारतीय राष्ट्रवादाची बीजं पेरली. यातल्या अनेक गोष्टी ब्रिटिशांनी स्वतःच्या सोयीसाठी केल्या होत्या, पण त्याचा परिणाम मात्र त्यांच्याच विरोधात गेला. पाहूया कसा.
आता हा विरोधाभास बघा. ब्रिटिशांना भारतावर नियंत्रण ठेवण्यासाठी संपूर्ण देशात एकसारखा प्रशासन आणि एकसारखे कायदे हवे होते. लष्कराच्या जलद हालचालींसाठी त्यांनी रेल्वे आणि रस्ते बांधले. पण झालं काय? याच रेल्वेमुळे वेगवेगळ्या प्रांतांतील लोक पहिल्यांदाच एकमेकांना भेटू लागले. त्यांच्यात संवाद वाढला आणि आपण सगळे एक आहोत ही भावना निर्माण झाली.
एकीकडे देश जोडला जात होता, तर दुसरीकडे तो आर्थिकदृष्ट्या लुटला जात होता. ब्रिटिशांच्या धोरणांमुळे भारताची सगळी संपत्ती अक्षरशः इंग्लंडकडे वाहून नेली जात होती. इथल्या शेतकऱ्यांना नगदी पिकं घ्यायला भाग पाडलं गेलं, पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले. या समान आर्थिक शोषणाने पंजाबपासून बंगालपर्यंत सगळ्यांना एकाच दुःखाने जोडलं आणि ब्रिटिशांविरुद्ध तीव्र असंतोष निर्माण केला.
पाश्चात्य शिक्षण हे तर दुधारी तलवारीसारखं ठरलं. एकीकडे त्याने भारतीयांना न्याय, स्वातंत्र्य आणि लोकशाही यांसारख्या आधुनिक मूल्यांची ओळख करून दिली आणि दुसरीकडे इंग्रजी भाषेमुळे बंगालचा नेता मद्रासच्या नेत्याशी आणि पंजाबचा नेता महाराष्ट्रातल्या नेत्याशी सहजपणे संवाद साधू शकला. यामुळेच तर देशपातळीवर संघटन करणं सोपं झालं.
आता ही जी राष्ट्रीय भावना वाढत होती, तिला एका संघटित व्यासपीठाची गरज होती आणि ही गरज पूर्ण झाली भारतीय राष्ट्रीय सभेच्या, म्हणजेच आपल्या काँग्रेसच्या स्थापनेने.
आणि तो ऐतिहासिक दिवस उजाडला 28 डिसेंबर 1885. मुंबईच्या गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले 72 प्रतिनिधी एकत्र जमले. विशेष म्हणजे याला पुढाकार घेतला होता एका ब्रिटिश अधिकाऱ्यानेच, ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम. आणि भारतीय राष्ट्रीय सभेचा जन्म झाला, ज्याचे पहिले अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. सुरुवातीला काँग्रेसची भूमिका तशी आक्रमक नव्हती. त्यांना असं वाटायचं की ब्रिटिश सरकार न्यायप्रिय आहे. त्यामुळे अर्ज, विनंत्या आणि बैठका घेऊन ते प्रशासनात भारतीयांसाठी अधिक जागा आणि लष्करी खर्चात कपात यांसारख्या सुधारणांची मागणी करत होते. हा एक सनदशीर मार्ग होता, पण तो फार काळ टिकणार नव्हता.
पण हा सनदशीर मार्ग सगळ्यांनाच काही पटत नव्हता आणि इथूनच काँग्रेसमध्ये विचारसरणीवरून दोन स्पष्ट गट पडले. अर्जविनंत्यांवर विश्वास ठेवणारे मवाळ आणि स्वातंत्र्यासाठी तीव्र संघर्षाची भूमिका घेणारे जहाल. या दोन गटांमधील मतभेदांनीच स्वातंत्र्य चळवळीला एक नवी दिशा दिली.
हा फरक अगदी स्पष्ट होता. एका बाजूला होते गोपाळकृष्ण गोखले आणि फिरोजशाह मेहता यांच्यासारखे मवाळ नेते, ज्यांना वाटत होतं की अर्जविनंत्या करून ब्रिटिश सरकार सुधारणा करेल. तर दुसऱ्या बाजूला होती लाल बाल पाल ही त्रयी, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल. ह्या जहाल नेत्यांचा ब्रिटिशांच्या न्यायबुद्धीवर अजिबात विश्वास नव्हता. त्यांचं एकच ध्येय होतं, स्वराज्य. जहाल नेत्यांनी स्वातंत्र्य चळवळ केवळ काही सुशिक्षित लोकांपुरती मर्यादित ठेवली नाही. लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांमधून सरकारच्या धोरणांवर कडाडून टीका केली. लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती सुरू केली, कारण त्यांना माहीत होतं की धार्मिक कारणांसाठी एकत्र आलेल्या लोकांवर सरकार बंदी घालू शकत नाही. काय हुशारी होती बघा.
मवाळ आणि जहाल यांच्यात मतभेद वाढत असतानाच ब्रिटिशांनी एक अशी चाल खेळली की ज्यामुळे संपूर्ण देशात संतापाचा वणवा पेटला. तो निर्णय होता बंगालच्या फाळणीचा.
वरवर कारण काय दिलं? प्रशासनाची सोय. लॉर्ड कर्झन म्हणाला की बंगाल प्रांत खूप मोठा आहे, पण खरा हेतू होता फोडा आणि राज्य करा. बंगाल हे राष्ट्रवादाचं केंद्र होतं. तिथलं हिंदू मुस्लिम ऐक्य तोडून स्वातंत्र्य चळवळीचा कणा मोडण्याचा हा एक डाव होता.
पण ब्रिटिशांचा हा डाव त्यांच्यावरच उलटला. अक्षरशः संपूर्ण देश पेटून उठला. 16 ऑक्टोबर, फाळणीचा दिवस, राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळला गेला. ऐक्याचं प्रतीक म्हणून लोकांनी एकमेकांना राख्या बांधल्या. वंदे मातरम हे गीत चळवळीचं स्फूर्तिगान बनलं. जागोजागी परदेशी मालाची होळी झाली आणि स्वदेशीचा नारा घुमला. या जनआंदोलनाचा जोर इतका प्रचंड होता की शेवटी 1911 साली ब्रिटिशांना माघार घ्यावीच लागली आणि बंगालची फाळणी रद्द करावी लागली.
या आंदोलनाने काँग्रेसलाही पूर्णपणे बदलून टाकलं. आता फक्त सुधारणा मागून चालणार नव्हतं. आणि मग 1906च्या कलकत्ता अधिवेशनात अध्यक्ष दादाभाई नौरोजींच्या तोंडून तो शब्द पहिल्यांदाच काँग्रेसच्या व्यासपीठावरून बाहेर पडला, स्वराज्य. आणि याच अधिवेशनात काँग्रेसने स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार ही चतुसूत्री आपलं ध्येय म्हणून स्वीकारली. हा एक ऐतिहासिक बदल होता.
आणि स्वराज्याच्या याच ध्येयाला लोकमान्य टिळकांनी एका घोषणेत असं काही बांधलं की ती घोषणा पुढे संपूर्ण स्वातंत्र्य लढ्याची सिंहगर्जना बनली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. या सुरुवातीच्या संघर्षाने लोकांमध्ये जागृती तर आणली होती, यात शंका नाही. पण ब्रिटिशांच्या धूर्त राजकारणामुळे पदरी निराशा चाली, ज्यामुळे संघर्षाच्या एका नव्या, अधिक तीव्र पर्वाची पायाभरणी झाली. वाढत्या जनआंदोलनाला ब्रिटिशांनी दुहेरी उत्तर दिलं, दडपशाही आणि फूट पाडणारे कायदे. एकीकडे टिळकांसारख्या नेत्यांना राजद्रोहाच्या आरोपाखाली मंडालेच्या तुरुंगात पाठवलं, तर दुसरीकडे भारतीयांना शांत करण्यासाठी 1909 साली मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आणला. पण त्यातही एक मोठी खेळी होती. मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ देऊन त्यांनी भारतात कायमच्या फुटीची बीजं पेरली.
पहिल्या महायुद्धात भारतीयांनी ब्रिटिशांना खूप मदत केली होती, त्यामुळे मोठ्या राजकीय सुधारणांची अपेक्षा होती. पण 1919च्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्याने या सगळ्या अपेक्षांवर पाणी फेरलं. भारतीयांच्या हाती फक्त कमी महत्वाची खाती देण्यात आली, तर खरा कारभार गव्हर्नरच्याच हातात ठेवण्यात आला. म्हणजे नावापुरती सत्ता भारतीयांकडे, पण तिजोरीच्या चाव्या मात्र ब्रिटिशांकडेच.
या कायद्यामुळे जी घोर निराशा झाली, तिला लोकमान्य टिळकांनी एका वाक्यात पकडलं: हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे. आता हे स्पष्ट झालं होतं. अर्ज विनंत्यांचा काळ आता संपला होता. स्वातंत्र्यासाठी आता एका नव्या, अधिक तीव्र संघर्षाची गरज होती, ज्यासाठी भारत आता तयार होत होता.
तर मग ह्या सुरुवातीच्या संघर्षाने आपल्याला काय दिलं? यात मतभेद होते, चुकाही झाल्या, पण याच काळात राष्ट्रीय एकात्मतेची भावना रुजली, स्वराज्याचं ध्येय निश्चित झालं आणि सामान्य जनता पहिल्यांदाच स्वातंत्र्य लढ्यात सामील झाली. याच भक्कम पायावर पुढे गांधीयुगातील स्वातंत्र्य लढ्याची भव्य इमारत उभी राहिली. विचार करा, हा पायाच नसता तर?